नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या मी अंतरवाली सराटी या ठिकाणी आहे व संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव नांदेड या शहरातील लोहा या तालुक्यामधून काही आपले मराठा बांधव आलेले आहेत. आपण त्यांच्याबरोबर बातचीत करणार आहे. तुम्ही मित्रांनो प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपल्या चॅनल मार्फत आपलं सर्वांचं मी खूप खूप स्वागत करतो. दादा, सर्वप्रथम आपलं नाव, आपण नेमके आले कुठून?
मी पुरुषोत्तम केशवराव धोंडगे, मी कंधारून आलोय, जिल्हा नांदेड.
अ, तुम्ही कुठून आले?
लोहा कंधार.
तुम्ही?
मी लोहा लोंढी सांगली.
अ, दादा, मराठा आरक्षणाचा हा लढा आहे. जवळपास तीस चाळीस वर्षापासून हा एक मोठा लढा आहे व वर्षभरापासून संघर्ष होते मनोज जरांगे पाटलांचं हे ऐतिहासिक आंदोलन चालू आहे. परंतु आता सरकार फक्त डाव आणि डावच खेळतंय. नेमकं सरकारला आरक्षण द्यायचं आहे की नाही द्यायचं, काय वाटतं आपल्याला?
खऱ्या अर्थानं पाहिलं तर आज हैदराबाद मुक्तीसंग्राम दिन आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हे आज उपोषणाला बसलेत. का बसलेत? तो माणूस कोणाच्या विरोधात लढत नाही, तो माणूस स्वतःच्या लेकराबाळासाठी लढत नाही, तो माणूस गरजवंत मराठ्याच्या लेकराबाळाच्या हक्कासाठी लढतो, न्याय्य हक्कासाठी लढतो आणि तो आवाज त्यांनी आतापर्यंत सर्व समाजापर्यंत पोहोचवला आणि सर्व सहा कोटी मराठा समाज असेल, इतर समाज असेल, त्यांच्यासोबत खंबीरपणे उभा आहे. कारण तो माणूस चारित्र्यवान आहे, तो माणूस इमानदार आहे आणि तो माणूस मॅनेज होत नाही, ही भूमिका आहे. आणि खऱ्या अर्थानं एवढ्या तळमळीनं एखादा आंदोलन हे एक वर्ष चालतं, हे महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये ही एकमेव घटना आहे की एक वर्ष आंदोलन या ठिकाणी चालतं, ही साधी गोष्ट नाही. याच्या मागे खूप दादांचं समर्पण आहे, त्याग आहे आणि समाजाबद्दलची त्यांची निष्ठा आहे, म्हणून हे सगळं घडतंय. खऱ्या अर्थानं पाहिलं तर जे मराठा समाजाच्या हक्काचं आहे ते नियमानं मराठा समाजाला मिळालं पाहिजे आणि त्या अनुषंगानं वेळोवेळी दादांनी मागणी केली. याआधी खूप आंदोलनं झाले, पण दादांनी गेल्या एक वर्षापासून जे आंदोलन मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात उभारले ते आर आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांनी हैदराबाद गॅजेट असेल, त्याच्यानंतर मुंबईचा असेल गॅजेट आणि त्याचबरोबर आपलं सातारा गॅजेट असेल, हे लागू करा, सरसकट मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्या, ही त्यांच्या मागण्या आहेत. पण सरकार बोलतं एक आणि करतं एक. जर अशी भूमिका सरकारची असेल तर ती भूमिका शंभर टक्के मराठा समाजाला फसवणारी आहे. आणि ज्या पद्धतीनं दादा उपोषण करून स्वतःच्या शरीराची चाळणी त्यांची झाली तरीही समाजासाठी तो माणूस झटतोय, म्हणून पूर्ण समाज त्यांच्या पाठीमागे आज खंबीरपणे उभा आहे. आणि सरकारला द्यावं लागेल, सरकारला आरक्षण द्यावं लागेल, देना पडेगा देना पडेगा नहीं तो जाना पडेगा, ही भूमिका मराठा समाजाची राहणार आहे.
माझा प्रश्न असा आहे तुम्हाला, आतापर्यंत सर्व सरकार सुरुवातीपासून डाव आणि डावच खेळते. आता सध्या सुद्धा डाव चालू आहे बार्शीमध्ये. नरेंद्र पाटील पण आहे, राजश्री पाटील पण आहे, बाळासाहेब सराटे सुद्धा अभ्यासक सुद्धा एका बाजूने इकडून बोलतात तिकडून बोलतात. अजूनच सरकार डाव खेळतंय, म्हणजे सरकारला नेमकं द्यायचं आरक्षण का फक्त डाव खेळायचे?
नाही, शंभर टक्के या सगळ्या गोष्टीहून एक गोष्ट स्पष्ट होते दादा, की ज्यांच्या हक्काचं आहे त्यांना देत नाहीत म्हणजे शंभर टक्के डाव खेळतात. आणि खऱ्या अर्थानं हा डाव जर ते खेळत असतील तर मराठेही तेवढे काही नादान राहिलेले नाहीत. दादांनी सांगितलंय की जर ते डाव खेळत असतील तर त्यांनी किती वेळ संधी द्यायची सरकारला. यावेळेस सुद्धा उपोषण बसण्याच्या आधी सुद्धा दादांनी सांगितले की बाबा मी विनंती करतो, मला कुठं राजकारणात जायचं नाही, मला कुठलीच गोष्ट करायची नाही, मला तुमच्या विरोधातही जायचं नाही, मी याच्यातून दूर राहतो, पण तुम्ही जर असे डाव खेळत असाल, जाणून बुजून त्रास देत असाल आणि मराठ्यांना त्यांच्या आरक्षणापासून वंचित ठेवत असाल तर निश्चित आपण निश्चित त्यांच्या त्यांनी आधीच सांगितले की बाबा तुम्ही जर असं करत असाल तर आम्हाला लढावं तर लागेल, नाही तर पडावं तर लागेल, खडा होना पडेगा नाही तो उठाना.
दादा, तुम्हाला एक प्रश्न, एक महत्वाचा प्रश्न आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे फडणवीस, एक अभ्यासपूर्वक एक महत्वाचा प्रश्न एकदम, आणि सगळ्यांना एक चर्चा पण होईल आणि सगळ्यांच्या मनातलं पण निघेल. फडणवीस एक ब्राह्मण समाजाचे आहे म्हणून त्यांना एवढा विरोध होतो का? नेमकं कारण काय? मराठा समाजामध्ये फडणवीसांच्या बाबतीत खूप काही विरोध किंवा एक वेगळं वातावरण आहे, नेमकं त्याचं वस्तुस्थिती काय आहे असं तुम्हाला वाटतं?
मी तेवढा मोठा माणूस नाही त्यांच्याबद्दल बोलण्या एवढा, पण एक गोष्ट सांगतो, जातीवर कुठल्या माणसाचं कर्तृत्व नेतृत्व सिद्ध होत नाही आणि कुठला जातीचा आहे म्हणून त्याला विरोध करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि त्यांना विरोध करायचं काय कारण आहे? त्यांचा का धुऱ्याला धुरा आमचा आहे किंवा दादांचा आहे? बाबा ज्या पद्धतीने ज्या काही अडचणी वरच्या लेवलला आल्यात ते कोण आणतं ते दादांना माहीत, म्हणून दादा बोलत असतील. दादा उगाच कोणाला कशाला बोलते, तुम्हाला थोडंच बोलले, मला थोडंच बोलले. जे कोणी अडचणी आणत आहेत आणि ते स्पष्ट सांगत आहेत की बाबा माघारी तर बोलत नाहीत, प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत आहेत बाबा ते अडचणी आणत आहेत, शिंदे साहेब करायला तयार आहेत पण ती अडचणी आणत आहेत, असं दादांचं म्हणणं आहे की आमचं आणि तुमचं कोणाचंही नाही. आणि एका जातीच्या माणसाला किंवा एक विशिष्ट जातीचा माणूस आहे म्हणून त्याला विरोध करणं नाही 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 बिलकुल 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 बिलकुल.
म्हणजे ब्राह्मण आहे म्हणून टार्गेट करता असं बऱ्याचशा लोकांचं मत आहे.
दादानी आज सगळ्या लोकांना सोबत घ्यायचं. तुम्हाला सांगतो, आमच्या कंधार लोह्यामध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांनी उपोषण केलं, बौद्ध समाजाच्या लोकांनी उपोषण केलं, मातंग समाजाच्या लोकांनी उपोषण केलं, कोळी समाजाच्या लोकांनी उपोषण केलं, नावासहित गावासहित सांगतो, जोशी सांगवीमध्ये केलं, त्याचबरोबर कलंबरमध्ये केलं. या इतर समाजाने का करावं? कारण त्यांना माहिती आहे की हा लढा कोणाच्या विरोधातला नाही, हा लढा आमच्या गरजवंत मराठ्याच्या लेकरा बाळाच्या भविष्याचा आहे, त्यांच्या आरक्षणाचा आहे. म्हणून जातीवर कोणाला टार्गेट करण्याचं दादाला काय मिळणार आहे या गोष्टीवर, किंवा आम्हाला कोणाला काय, आम्ही कधीच जातपात मानलेली माणसं नाही. आणि दादानी नेहमी सगळ्या जातीचा सन्मान केला आणि त्यांच्या आतापर्यंतच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कधी दादानी इतर जातीबद्दल कधी भ्र काढला नाही, कधी चुकीचं केलं नाही. त्यांनी तेच सांगितलं की बाबा गावगडीचा आमचा सर्व समाज आम्ही एकजुटीनं भावासारखा राहतो. आता हे कसं आहे, मीडियाचं काम आहे की हे उगाच जातीमध्ये वेगळं काहीतरी करून वेगळ्या पद्धतीने काहीतरी त्याला रंग द्यायचा आणि जो मूल मुद्दा आहे तो मुद्दा हा बाजूला न्यायचा, हे मीडियाचं काम आहे असं मला वाटतं. पण गावगडीमध्ये असा काही प्रकार कुठेही वाटत नाही.
निवडणुका जवळच येत आहे, सरकार पण डाव खेळत आहे, मोठे मोठे डाव खेळले जाते. संभाजीनगरमध्ये मराठवाड्याला हैदराबाद गॅजेटची पण त्यांचा विचार चाललेला आहे.
घ्यायचं
मग डाव कशासाठी? आणि निवडणुका जवळ आल्यामुळं मराठा समाज जो आहे, काय वाटतं तुम्हाला, गावखेड्यातील मराठा या डावामुळं कदाचित जरांगे पाटलांपासून थोडा काही वेगळा होऊ शकतो का?
कसं आहे,
कारण की हिंदू म्हणून आता बोलल्या जातंय.
ठीक आहे, कसं आहे माहिती आहे काय की माणसाचं शरीर आहे, त्या शरीरामध्ये श्वास हा सगळ्यात महत्वाचा. श्वास जर बंद पडला तर सगळं बंद होईल. तसं आज मराठा समाजाचा श्वास मनोजदादा जरांगे पाटील आहे. त्याच्यामुळं तुम्ही कितीही डाव केले, तुम्ही कितीही त्यांच्यावर आरोप केले, काही घेता मराठा समाजाचा एकही माणूस त्यांच्यापासून दूर जाणार नाही. इतर मराठा समाजच नाही, इतर समाजही सुद्धा त्यांना पूर्ण पाठिंबा देईल. आणि तुमचे डाव किती दिवस चालणार आहेत? पोपटाचा जीव हा राक्षसाचा जीव पोपटात आहे, त्याची मुंडी दाबायच्या वेळेस बरोबर ते दाबतील. आज इलेक्शन आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि दादानी लोकसभेला करून दाखवलं की त्यांनी नुसतं पाडा म्हणले तर कोणाला पाडायचं, कारण लोकांनी ओळखलं, त्या पद्धतीनं लोकांनी आपलं काम केलं. कारण लोकांना कोणाचा द्वेष नाही, कोणत्या पक्षाचा द्वेष नाही, कोणत्या नेत्याचा द्वेष नाही. लोकांचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या लेकराबाळाला आरक्षण द्या, आमच्या हक्काचं आरक्षण द्या, एवढंच लोकांचं म्हणणं आहे. ह्याच्या पलीकडे लोकांचं दुसरं कुठलंही म्हणणं नाही. त्याच्यामुळं राजकारण हा भाग दादांनी शंभर वेळेस बोलून दाखवला की मला त्या राजकारणात पडायचं नाही, माझ्या समाजाला आरक्षण देऊन टाका, मी राजकीय एकही गोष्ट बोलणार नाही. कालच्या रात्रीच्या पूर्वसंध्येला सुद्धा मी या ठिकाणी उपस्थित, त्यांनी पत्रकार परिषदेत तेच सांगितलं की बाबा मला राजकारणाबद्दल एकही भ्र शब्द काढणार नाही, माझ्या लेकरा बाळाचं आरक्षण देऊन टाका. मग ते राजकीय कुठं आहेत, किंवा त्यांना कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं, त्यांना काय मिळणार आहे? त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या समाजाला आरक्षण द्या.
आतापर्यंत दरेकर पण बोलले, लाड पण बोलले, अं, बरेचसे नेते बोलले, राणे पण बोलले. आता ते तर जाऊ द्या, पण ज्यांचा मराठा समाजाचा ज्या व्यक्तीवर खूप मोठा असा विश्वास होता, असे अभ्यासक काय बाळासाहेब सराटे, ते सुद्धा काही प्रमाणात इनडायरेक्ट बोलले. त्यानंतर नरेंद्र जे पाटील आहे, अण्णासाहेब पाटलांचे एक आरक्षणाचा मोठा ज्यांनी लढा उभा केला, त्यांचे चिरंजीव, ते सुद्धा जरांगे पाटलांच्या बाबतीत बोलले की हे आता जरांगे पाटलांचं आंदोलन जो जोपर्यंत होतं ठीक होतं, पण ते आता राजकीय वळणाकडे गेलेलं आहे.
कसं आहे, जुन्या लोकांनी सांगितलं जिभेला हाड नसतं, बरोबर आहे. ती दोष तंतोतंत या ठिकाणी लुटते. आपण बघताना आता समजा बाबळीचं झाड आहे, त्याला कोणी दगड मारतं का? आंब्याच्या झाडाला मारतं, तिथं फळ मिळतात. आणि चांगल्या माणसाच्या आतापर्यंत तुकाराम महाराजापासून सगळ्याचा इतिहास जरी पाहिला तर जो चांगला समाजासाठी झटतो त्याला त्रास होणं, त्याला अवहेलना करणं, त्याच्याबद्दल चुकीचं बोलणं, वाईट पसरणं, चुकीचा संदेश त्या ठिकाणी पाठवणं, ह्याच गोष्टी त्या ठिकाणी करत आलेत. म्हणून त्या गोष्टीमुळं जरी त्यांना कुठं संभ्रम निर्माण करून समाजामध्ये ते निर्माण होईल किंवा मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दलचं मत कुठंतरी त्यांच्याबद्दलची भावना कमी होईल असं जर म्हणत असं, उलट ह्या सगळ्या बोलण्यामुळं, असल्या वागण्यामुळं, चुकीच्या आरोपामुळं उलट पहिल्याच्या पेक्षा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अजून ॲग्रेसिव्हपणानं मराठा समाज दादांच्या समोर आहे आणि सोबत राहणार.
म्हणजे म्हणजे एकदम गावरान भाषेत सापाच्या शेपटावर जर पाय दिला तर साप आणखी.
हा, सापाच्या शेपटावर पाय दिला, सापाच्या शेपटावर पाय दिला म्हणण्यापेक्षा साप कोण होईल? आम्ही समोरच्याला म्हणतो, जर आमच्यावर फणा काढून जर तुम्ही आला तर तुमच्या फण्यावर पाय द्यायचं काम मराठा समाज करेल.
दोन दोन शब्द सर्वांसाठी, तुमच्या बांधवासाठी दोन दोन शब्द काय वाटतात आता आपल्याला? काय वाटतं?
बोला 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 बोला.
बोला बोला दोन दोन या, या दोन दोन शब्द बोला. तुमचं नाव काय आणि कुठून आले?
तिरुपती दिगंबर मोरे, जोशी स्वामी, लोहा तालुका.
काय वाटतं मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत एवढा मोठा लढा चालू आहे, आपल्या प्रतिक्रिया काय आहे?
काय प्रतिक्रिया आहे? मला फक्त आमचं एकच मागणं आहे मराठा समाजाचे की आम्हाला ओबीसी ओबीसी कास्ट ओबीसी याच्यातून आम्हाला कुणबी नोंदी मिळाल्या आहेत, आम्हाला ओबीसी आरक्षण मिळावं सरसकट समाजाला, ही आमची इच्छा आहे.
कोण कोण इकडे? तुम्ही कुठून आले, तुमचं नाव काय?
मी गोविंदा मानिका मोरे, टाकळगाव, लोहा तालुका.
बोललं पाहिजे, एवढे लांबून आले तुम्ही.
आमचं जे हक्काचं आरक्षण आम्ही मागायला, कोणाच्या बापाचं मागणं आल्या. सत्तावन्न लाख नोंदी सा सा- आमच्या सापडल्यात, म्हणजे काय उगाच सापडल्या नाहीत. ईद विदर्भात आमचा समाज ओबीसी मध्ये आहे, खानदेशात आहे आणि आमचं सगळं एवढा समाज ओबीसीत असून सत्तावन्न लाख नोंदी असून जर आम्हाला आरक्षण देण्यात आलंय म्हणजे हे सरकार मराठा विरोधी आहे. मराठ्याच्या विरुद्ध, मराठ्याचा अपमान करायला हे सरकार आम्हाला छेडालंय, जरांगे पाटलाला छेडालंय हे सरकार. त्या सरकारला स- समाजाचं हे राहिलं नाही. आमच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडून जर आम्हाला देणं म्हणजे म्हणजे चूक आहे सरकारची.
पुरावे सापडले सगळे.
अं, पुरावे सापडले, कोण सोडते पुरावे सापडल्यावर? एक कोर्ट एका पुराव्यावर फैसला देते आणि सत्तावन्न लाख पुरावे सापडून जर आम्हाला आमच्या समाजाची न्याय घेईना म्हणजे हे दुपटी भूमिका आहे सरकारची, मराठा विरोधी आहे.
इकडे कोणी आहे का? तुम्ही कुठून आणि काय गाव तुमचं?
मी शेषराव पाटील आढाव, बोरगाव किवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड इथून आलो.
काय वाटतं एकंदरीत एवढा मोठा लढा चालू आहे, वास्तविक जरांगे पाटलांनी आता उपोषणाला बसायला नाही पाहिजे. त्यांची तब्येत मागच्या उपोषणाला पण साथ नव्हती देत. चौथ्या दिवशी त्यांना खूप त्रास झाला, साखर कमी झाली, बीपी पण हे झाला.
काय वाटतं आपल्याला?
आता जरांगे पाटलाला स सगळ्या आपल्या मराठा समाजाच्या सगळ्यांनी विनंती केली, पण दादा काही नाही ऐकले. आमची बी इच्छा होती की बा दादानी उपोषण करू नये, असाच लढा चालू ठेवावं, पण दादानी काही ऐकले नाही आणि सर्व एक सहा कोटी मराठ्यासाठी स्वतःचा जीव गेला तरी हरकत नाही म्हणून ते उपोषणावर ठाम राहिले. आणि माझी सरकारला एवढीच विनंती आहे, सरकारनं जास्तीचा मराठा समाजाचा अंत पाहू नये, त्या होता होईल तेवढं लवकर आरक्षण द्यावं.
सरकारचा डाव चालू आहे फूट पाडण्याचा, तो मराठ्यांमध्ये फूट पडेल का?
नाही नाही, फूट पडणार नाही, अजिबात पडणार नाही. चार दोन असतील, चार दोन ते कधी बी जाणारे आहेत. मराठा समाजामध्ये असे चार दोन असतातच, कोण्या बी समाजामध्ये असतात, त्याच्या विषयी काही नसते. चार दोन जरी विरोधात बोलले, काही गेले तर त्याच्यानं काही फरक पडत नाही. आज बी सामान्य मराठा समाज दादाच्याच पाठीमाग आहे.
तर आपण अंतरवाली सराटीमध्ये होतो. अं, या ना दादा पुढे. आपलं नाव काय हो? आपण कुठून आले नेमके?
गजानन अवतराव देशमुख, नांदेड जिल्हा, हदगाव तालुका.
अच्छा, काय वाटतं आपल्याला एकंदरीत प्रतिक्रिया काय आपल्या एवढ्या सगळ्या जे आतापर्यंत सरकारने जे विविध काही प्रकारे जे चाल खेळते सरकार, काय वाटतं आपल्याला?
माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जे गुलाल उधळला वाशीत, त्याचा अपमान होऊ देऊ नका, एवढी माझी विनंती आहे. आणि फडणवीस साहेबाला पण मराठा समाजानं काय अन्याय केला, असं का वागायले तुम्ही? मना मराठा समाजाला आज काळाची गरज आहे. सगळे शिक्षणाअभावी पो सुशिक्षित पोरं, हुशार लेकरं आज आमच्या पाठी मा मागं राहिलेले आहेत. तर माझं म्हणणं मराठा समाजानं तुमचं कोणी वाईट काही केलेलं नाही आणि तुम्ही काही करू नका, असं माझी विनंती. फड राज्याचे पुन्हा उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार यांनी तिघांनी मिळून हे मिटून टाकावं एवढी विनंती. पुन्हा लक्ष्मण हाके साहेब असो किंवा वाघमारे असो, छगन भुजबळ साहेबांना, मराठा समाजानं असं कोणतंही तुमच्यावर अन्याय असा केला नाही व त्याच्या तुम्ही विरोधात कशामुळे चालले का? तुमचं असं काय केले? आज आम्ही लाखो पब्लिक एकजूट आहेत. मनोजदादा जरांगे साहेब आज वरीच झाले, येत आहेत उपोषणाला, यांचे कोणतीही दखल न घेता तुम्ही का त्यांची ज्या मागणी आहे ते पूर्ण मागण्या सरकारनं पूर्णपूर करावं आणि त्याच्या त्याच्या पाठीमागं पुन्हा समाज राहील. नाही तर मग तुम्ही जर मागण्या नाही केल्या तर तुम्हाला.